शेतकरी बांधवांनो राम राम. काय केलं तर माहिती का, आजचा विषय आपला लेवलवर आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे कसं कसं झालं, काय काय झालं, सर्व गोष्टी तुमच्या लक्षात येऊन जात्या. आता हे जे तुम्ही प्लॉट पाहू शकतात ना, हे दोन एकरचा प्लॉट आहे. दोन एकरमध्ये काय केलं तर हे रान आहे का, हे इकडून कापूस आहे, तर ती बाजू आहे का, ती तिकडे बी बाजू उंच आहे आणि इकडं उतार आहे, आणि ही बाजू आहे का, हे बी उंच आहे आणि उतार आहे. आता इथं काय केलं ते आपण लेवल केली ती. आपलं काय झालेलं आहे माहिती का, अर्धी जमीन नैसर्गिक लेवल आहे, म्हणजे तिला काहीच करायची गरज नाही ना. अर्धी जमीन हे म्हणजे आपण लेवल करून ऊसाची लागण करतोच समजा पैशाच्या हिशोबाने जसं जमत तसं. मग ह्या वावरामध्ये काय झालं माहिती का, ट्रॅक्टर लावल्याच्या नंतर इथं आपण लेवल केली. तर लेवल करताना काय करायचं होतं आपल्याला, आता दोन वर्षाच्या अगोदरचं सांगायला बरं का, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे सुरुवातीपासून तुमच्या लक्षात घ्या नेमकं समजा मला काय सांगायचं तर. तर ही लेवल बनवत असताना आपल्या लेवल कशी बनवायची होती माहिती का, तिकून जर दार फोडलं का, ट्रॅक्टर सुरू आहे बघा, त्या ट्रॅक्टरकून दार फोडलं का तर पाणी डायरेक्ट ह्या बांधाला आलं पाहिजे. आता दोन एकरचं तुकडं, ह्याचं अंतर आहे बघा पाचशे फूट अंतर येईन, पाचशे फूट कंप्लीट येईन, साडेचारशे पाचशे फूट. मग आपण लेवल केली. मग लेवल करीत असताना तवा म्हणजे जेव्हा लेवल केली का तेव्हा काय आठवण नाही बघा, पण काहीतरी सत्तर घंटे ट्रॅक्टर चालला असेल, पासष्ट सत्तर घंटे ट्रॅक्टर चालला असेल दोन वर्षा अगोदर. हां, मग आपण लेवल केली, म्हणजे लेवल केल्याच्यानंतर मग ऊस लागण केला. तर ऊस लागण करीत असताना कोणी म्हणायचं नाही नाही, काय झालं तर माहिती का, लेवल चालू असताना ट्रॅक्टर आपल्या मामाचंच आहे, ते काय म्हणत होते की अजून ह्याच्यामध्ये एक समजा दहा ते पंधरा अगर समजा वीस घंटे चालू द्या, मग माझ्या कामा मनासारखं काम होते. कोणाच्या मनासारखं? आमच्या मामाच्या मनासारखं. पण आपण काय केलं, आपण गडबड करी लेवल करीत असताना. गडबड कशी केली की पैशाला भिवून, की काय होतं माहिती का, पैसे जास्त होऊ लागले, मग आपल्याच्यानं देणं व्हायचे नाहीत, काय व्हायचे नाहीत, म्हणून ते म्हणत होते की उधार राहू द्या, जेव्हा येते तवा द्या, पैशाचं काही विषय नाही, काय नाही, आपण काम करून घेऊ, काय होते मग डबल डबल कुटाणा होत नाही. तर ते आपण जुन्या विचाराचे माणसं आहेत. आता जुन्या विचार जुन्या विचाराचे म्हणजे कसे की दहा जर असले समजा आपल्यापाशी दहा रुपये, तर पाच मोडायचे आणि पाच जवळ ठेवायचे, आपल्याला बाकीचे खेंगटे फिंगटे हे नगं वाटते. तर मग आपण काय केलं, म्हणजे समजा आपल्या रिक्षावर बरं का, आपल्या रिक्षावर आपण काय केलं, म्हणलं तर आता लेवल झाली, आता पाणी शंभर टक्के येत आहे, आपण ट्रॅक्टर बंद केलं. बंद केल्यानंतर सरी काढली, बेणं तोडलं, बेणं हातरलं, पण जीव धाकमुकच, आता कसं होईन आणि काय होईन. मग कोणी समजा कोणाला दाखविलं की ते काय म्हणायचे, की पाणी काय होतं आहे माहिती का, तिकून इकडं ट्रॅक्टर सुरू आहे आता, त्या ट्रॅक्टर कोण इकडं येतच नाही येतच नाही. आणि लोयच बारकाईनं समजा तिकडं खाली बसून बघितल्यावर इकडं उतार दिसायचा, वाटायचं पाणी इकडं शंभर टक्के येईन. मग पाणी सोडलं ना पे बेनं दाबाची रस, काय सांगा तुम्हाला, पाणी इकडं येईच ना येईच ना. मग झाली का पंचायत. मग पुन्हा आम्ही डोकं काय लावलं माहिती का, हे जे वळण आहे का, हे वळणाच्या परकून शेजारीची पाईपलाईन आहे आणि त्याचा ऊस ऊसास आहे ह्या कोपऱ्यामध्ये. मग त्या ऊसासाहून पाणी घेतलं, दांड इकून केलेले होते, इकून बी केलेला होता आणि तिकून बी केलेला होता आणि मधी करून ठेवता, कारण हे हे काम संशयात होतं, आपल्या संशयात होता या कामाचा, म्हणजे पक्की गॅरंटी येत नव्हती. मग तिथून पाणी घेतल्याच्या नंतर मग इकून पाणी फोडलं, इकून पाणी फोडलं की पाणी डायरेक्ट त्या कडीला गेलं. लक्षात येईल का तुमच्या? लेवल तर शंभर टक्के चांगली झाली, पण कशी झाली, तिकून पाणी फोडल्याच्या नंतर आपल्याला इकडे आणायचं होतं, इकडे येण्याच्या ऐवजी पाणी इकून तिकडं जाऊ लागलं. मग दोन वर्षे ऊस लावला, ऊस बी पिकविला, ऊस बी चांगला झाला इथं, पण ते काम आपल्या मनासारखं झालं नव्हतं ना. मग ते आपल्याला खुमखुमीच राहिली ना. मग आता काय केलं माहिती का, ऊस गेल्याच्या नंतर गेल्याच्या नंतर आता ह्याच्यामध्ये जे काय पाचट होतं का, आता आपली इच्छा मस्त नव्हती फुकायची, पण लेवलमुळं फुकावं लागली का नाही, पाचट फुकली आणि लेवल ट्रॅक्टर सुरुवात केली. आता पाचटीचा विचार करून पाचटीचा विचार करून अगर इथल्या जमिनीचा विचार करून परत आपण दोन वर्ष कुठं गेलो, मागं गेलो. जमीन बी आपली तालाव आलेली होती, पुन्हा ही मलई मलई वरची तिकडे तिकडे चालली आणि पुन्हा दोन वर्ष पाचट राखावं लागणार आणि पुन्हा दोन वर्ष ती जमीन तालाव आणावं लागणार. आणि सर्वात मोठी गोष्ट कोणची माहिती का, आता समजा दोन वर्षाचा मागचा जर विचार केला दहा एक दहा पंधरा घंट्याचा, तेव्हा ते दहा पंधरा घंटे चालविलं असतं आणि पैसे घाललेलं फायद्यात राहिलं असतं. आता तवाचा आता एवढं काय लक्षात नाही, पण तवाच्या भावात आणि आताच्या भावात एक तर डिफरन्स बी निघन, एक तर समजा पाच पन्नास रुपये तरी समजा भाव वाढलेला आहे. एक तर पैसे गेले पैसे गेले ते गेले. दोन वर्ष आपलं समजा जे पाचट ठेवून खतं फितं वावर लेवलवर आणलं होतं का, ते वावर बी गेलं, वेळ बी गेला आणि कष्ट बी गेले. आणि आता बेजारी बेजारी झाली. आता ह्या बघा ऊसाचं रान नांगरावं लागलं आहे, सरे ढेकळंच निघलेत आणि हे परत पुन्हा लोटावं लागायले. आता ह्या व्हिडिओमधून समजा मला एक तुम्हाला तुम्हाला एकच संदेश द्यायचा आहे. आता लेवल समजा तुम्हाला जर करायची असली कोणाकोण बी करा, दोन एकर करायच्या ऐवजी एकच एकर करायची. पण जे ट्रॅक्टरवाले दादा आहेत का, कारण त्यांचा अनुभव असतो अनुभव असतो त्यांचं डोकं काही इंजिनियरपेक्षा कमी नसतं आहे आणि अख्खं आयुष्य गेलेलं असतं ह्या क्षेत्रामध्ये, त्यांच्याच मनावर करायचं. मात्र आपण एकदा सांगायचं की काय करायचं, आम्हाला तिकून बी पाणी इकडं आलं पाहिजे, ऊसाचं भरणं केल्यावर, अगर गव्हाचं बाजरीचं भरणं केल्यावर ही टेकडाची बाजू इकून बी इकडं दाऱ्या धरा गेलं पाहिजे. त्यांना सांगायचं सविस्तर आणि त्यांच्याच मनाने होऊन द्यायचं. कारण कशामुळं माहिती का, डबल डबल कुटाने करायला वेळ जात आहे, कष्ट बी वाया जात आहे आणि पैसा बी जात आहे, ते काहीच कामाचं नाही. त्याच्यामुळं कवाच लेवल करताना लेवलचं काम आहे का एकदम इंजिनियरसारखं काम आहे, कारण आपल्या तळ हातासारखीच लेवल करावं लागते. कारण पाणी का पाणी कोणाचंच ऐकत नाही, त्याला जसा उतार भेटन का तसं पाणी चालत असतंय. आपण ट्यूब लेवल कशी घरी घेतो मिस्त्रीच्या हाताने, अगं तसंच काम असतं हे ट्यूब लेवलमध्ये. तर ह्या माहितीचा जरूर तुम्ही विचार करा. अगर तुम्हाला माहिती कसं काय वाटली सांगितलेली एक कमेंट करा. असेच तुम्हाला व्हिडिओ जर बघायला आवडत असतील तर आपलं चॅनल सबस्क्राईबर करा. भेटत राहू आपण एक नवीन माहिती घेऊन अशीच. तोपर्यंत धन्यवाद.